1988.
1988 रुपये. हा मित्रांनो, 1988 झालेला आहे. 1988 रुपीज, 1988 रुपये. कपडा सोडलेला आहे मालाने असा. कुठला?
पिंपळगावची.
काय भाव गेले? 2500 रुपये का? काय मित्रांनो, 25 झालेला आहे. फुल साईजला माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2500 रुपीज, 2500 रुपये. गाव कोणता का? वेळापूर.
2599.
2599 रुपये. हा मित्रांनो, 2599 रुपये झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2599 रुपीज. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे. फुल रेड कलरमध्ये कपडा आहे मालाला. 2599 रुपये. कुठला का?
पाट पाट.
कोलटेक फाटे. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती आहे का?
2118.
2118 रुपये. हा 2118 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 1008, 2008, 2180 रुपीज, 2118. कुठला रा?
टाकळी.
टाकळी. चालेल, ठीक.
2190.
2190 रुपये. हा मित्रांनो, 2190 झालेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2190 रुपीज, 2190. कोण गाव?
पिंपळगाव.
पिंपळगाव नवजे. चालेल.
2100.
2100 रुपये. एकच आहे ना तुमचा हा?
हो, 2100 गेला.
2100 रुपये गेलेला आहे हा. क्वालिटी बघू शकता मालाची मित्रांनो. 2100 रुपीज, 2100 रुपये गेलेला आहे. मिडियम साईज माल थोडासा आणि थोडा कपडा सुटलेला आहे असा. कुठला बाबा?
शिरसगाव लोक.
सिरसगाव लौकी का? चालेल, ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती आहे ना? हा 2290 झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही. 2290 रुपीज, 2290 रुपये. कोण गावचा बाबा?
पिंपळगाव नजीक.
ठीक. 2192 रुपये. हा 2192 रुपये झालेला आहे. 2192 रुपीज. मालाची क्वालिटी बघू शकता तुम्ही. 2192 झालेला आहे. कुठला दादा?
टाकळी.
टाकळी का? चालेल.
2341.
2341 हा आहे ना? 2341 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 2341, 2341 रुपीज, 2341. कुठला पाहुणे हा? पाट आहे. काय गेला?
2451.
2451 रुपये, 2450 रुपये गेलेला आहे हा. क्वालिटी तुम्ही बघू शकता. 2400 रुपीज. फुल रेड कलर मध्ये माल आहे मित्रांनो. 2400 रुपये झालेला आहे. कुठला आहे?
तळेगावचा.
तळेगावचा ना? बियाणं कोणतं होतं भाऊ आपले?
काय चायना आहे.
चायनाचं आहे का? घरगुतीच ना? आपले आहे ना?
2461.
2461 रुपये. हे 2461 रुपये झालेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. रेड कलर मध्ये माल आहे. 2461 रुपीज, 2461 रुपये झालेले. कुठला बाबा? कुठला आहे?
बाकी.
बाकी.
आपली 1500 झाली.
1500 रुपये गोल्टी, 1500 रुपये गेली. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, गुलाबी कलर मध्ये गोल्टी. 1500 रुपीज, 1500 रुपये. कुठली दादा?
वाकी.
वाकीचे का? 2200 रुपये झाला का? हा मित्रांनो, 2200 रुपये गेलेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, 2200 रुपीज, 2200 रुपये गेलेला आहे.
कालचा टाकेल नाही, आजचा आज टाकून द्या.
टाकेल ना, आज टाकेल ना. चालेल चालेल. कुठला आहे?
पिंपळाच आहे.
पिंपळाचा आहे का? चालेल, ठीक आहे. कोणतं बियाणं होतं आपले?
घरगुती बियाणं आहे ना.
घरगुती ना, ठीक.
2199.
2199 रुपये. हा 2199 गेलेला आहे. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, 1900, 2199 रुपये, 2199 रुपीज. कुठला दादा?
वाकीचा.
वाकी.
2460.
2460 रुपये. हा 2460 रुपये झालेला आहे. 2460 रुपीज, 2460 रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची, 2460. कुठला दादा?